नाशिकच्या गंगापूर रोडवर सरकारवाडा पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर एका युवकावर काही सराईत गुन्हेगारांनी सकाळी सकाळी कोयत्यानं प्राणघातक हल्ला केल्यानं शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे पोलीस प्रशासनाविरोधामध्ये नागरिकांनी आपला संताप व्यक्त केलाय. आकाश धनवटे हा सकाळी गंगापूर रोडवरील मॅरेथॉन चौकाजवळून पंडित कॉलनी परिसराकडे जात असताना संशयित अथर्व दाते आणि त्याच्या इतर 4 ते 5 साथीदारांसोबत येऊन आकाश धनवटे याच्यावर कोयत्यानं प्राणघातक हल्ला केला. अचानक झालेल्या या हल्ल्यानं आकाश गंभीर जखमी होऊन खाली पडताच संशयितांनी घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती आकाशच्या कुटुंबियांना मिळताच त्यांनी आकाशला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. तसेच संशयितांना पकडण्यासाठी त्यांच्या मागावर पथक पाठवले. या हल्ल्याचे नेमके कारण अद्याप समोर आलं नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत सरकारवाडा पोलिसांना दोन संशयितांना ताब्यात घेतले. याबाबत सरकारवाडा पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी केली जाते. मात्र दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे परिसरात घबराटीचं वातावरण पाहायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अश्विनी पुरी, नाशिक.